ज्ञानेश्वर महाराजांची काय ज्ञानेश्वर महाराजांची काय शिकवण जी तुम्हाला आवडते?
त्यांचं म्हणजे हरी भक्त पारायणच्या ह्याच्यामध्ये हरी पारायणमध्ये मुलांनी व्यसनी नाही व्हावं यासाठी.
आपण बघू शकता की आळंदी येथील ज्ञानेश्वर महाराज समाधीच्या इथे जे अश्व आहे ते अश्वाचं या ठिकाणी प्रस्थान झालेलं आहे. आणि ज्ञानेश्वर महाराजांची क- कोणती शिकवण आहे जी तुम्हाला, सर ज्ञानेश्वर महाराजांची कोणती शिकवण आहे जी तुम्ही सांगू शकता लोकांना?
घ्यायला विचारायचं राहिला विचारू ना.
ज्ञानेश्वर महाराजांची कोणती शिकवण आहे जी तुम्ही लोकांना सांगू इच्छिता?
ज्ञानेश्वर महाराजांची हा
शिकवण कोणती शिकवण आहे जी तुम्ही लोकांना सांगू इच्छिता?
ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वर महाराजांची
काय शिकवण दिली काय शिकवण दिली ज्ञानेश्वर महाराजांनी?
मराठीचा संपूर्ण अ, जगावरती अ, मराठीमध्ये अनुवाद करून त्यांनी गीतेचं मराठीत अनुवाद करून त्यांनी स- संपूर्ण समाजात अ, त्याचं मराठीचं जास्त रूपांतर केलं.
कोणती शिकवण दिली ज्ञानेश्वर महाराजांनी?
आपल्याला सांगता नाही.
ज्ञानेश्वर महाराजांनी कोणती शिकवण दिली?
नाही सांगता येत.
ज्ञानेश्वर महाराजांनी कोणती शिकवण सांगितली?
ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी अं, गाथा याचं ज्ञान दिलं.
काय ज्ञान काय दिलं त्यांनी, काय शिकवलं समाजाला?
एवढं नाही सांगता येत.
तर ज्ञानेश्वर महाराजांची काय शिकवण आहे ती सांग सांगता येत नाही.
काय शिकवण चांगली दिली?
ते फोटो काढा ना मग.
तर या ठिकाणी आपण बघू शकतो की ज्ञानेश्वर महाराजांची शिकवण अजूनपर्यंत लोकांपर्यंत पोहोचलेली नाहीये. ही एक खूप मोठी शोकांतिका वाटते. आळंदी येथील ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीच्या अश्वाचं ज्ञानेश्वर महाराजांची कोणती शिकवण आहे जी तुम्ही लोकांना सांगाल?
ज्ञानेश्वर महाराजांची
कोणती शिकवण दिली?
सांगा ना तुम्ही, सांगा ना, बरं.
कोणती शिकवण दिली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर महाराजांनी कोणती शिकवण दिली जी तो तुम्ही तुम्ही भक्तिभावानी त्या ठिकाणी येता?
माऊली माऊली माऊली.
ज्ञानदेव रचिला पाया. माऊलींनी जे काय पद्धतीने त्या पद्धतीने चालायचं आपण.
कोण कोणती शिकवण दिली, काय सांगितलं जगाला, समाजाला?
रामकृष्ण हरी मंत्र दिलेलं आहे माऊलींनी.
ज्ञानेश्वराच्या समाधीमधून निघतात मंजुळेश्वर, जय जय रामकृष्ण हरी विठ्ठल गोविंद.
तर खूपच शोकांतिका आहे की लोकांना माहिती नाहीये. का कोणती शिकवण दिली ज्ञानेश्वर महाराज?
ते तर माहिती नाही ना.
तुम्ही इथं नतमस्तक व्हायला आलाय, माहिती पाहिजे ना.
सांगा की तुम्ही मग. आम्ही
अहो, आम्हीच विचारतोय, आम्हाला आम्हाला चॅनलच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना सांगा.
ग्रंथ वाचले पण.
सगळ्यांनी बंधुभावाने वागलं पाहिजे हे सांग.
आणखी
आणखीन काय, समभावाने सगळ्यांना मिळून मिसळून सगळ्यांनी एकत्र राहणे.
काय पसायदान काय आहे? बाबा सांगा पसायदान.
प्रसाद.
विश्वासमुखी देणे तिने वाचत मी तुषावी तुषोनी मज द्यावे पसायदान ही कळांची व्यंकटी सांडू तया.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. आपण आहोत आता आळंदी येथे, श्री क्षेत्र आळंदी, ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आहे, मंदिर आहे, त्या ठिकाणी आहोत. आणि उद्या या ठिकाणी उद्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. या ठिकाणचं जे दृश्य आहे, या ठिकाणची परिस्थिती आहे, ती दाखवण्याचा आपण आता प्रयत्न करत आहोत. आपण बघू शकता आळंदीमध्ये कशा प्रकारची परिस्थिती आहे. तर आपण बघूया की आज आळंदीमध्ये कशी परिस्थिती आहे. ट्रॅफिक बघितलं तर या ठिकाणचं सगळं ट्रॅफिक थांबवलेलं आहे, फक्त टू व्हीलरला सोडतात. आणि आपण बघितलं की मी पूर्णपणे भिजलेलो आहे. आता आपण जात आहोत आळंदी या ठिकाणी खूप गर्दी आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतो की ही जी नदी आहे आळंदीची, तिथे पू- पूर्णपणे नदी भरलेली आहे आणि त्यामुळे इथून जाता येत नाही. पाऊस आहे सातत्याने. सम्यक क्रांती चॅनल. कुठून आले तुम्ही?
हे आळंदीच आहे, गावकरी.
आळंदीचे. अच्छा अच्छा. मग कधी पालखी कधी निघणार आहे? काय नाव आहे तुमचं?
सनी लोखंडे.
सनी लोखंडे. पालखी कधी सुरू होणार आहे?
पालखी जे सुरू होणार आहे उद्या.
उद्या?
हा, आणि प्रस्थान उद्या आहे, पण परवा पालखी आपल्या आळंदी हद्दीच्या बाहेर निघणार आहे.
अच्छा. हा, प्रस्थान हा.
प्रस्थान उद्या आहे आपली आळंदी उद्या प्रस्थान आहे आणि पालखी उद्या आळंदीमध्येच थांबणार आजोळमध्ये, आणि परवा मग आळंदीच्या बाहेर, आपल्या आळंदीच्या हद्दीच्या बाहेर पंढरपूरकडे रवाना होणार.
अच्छा, हा, किती वर्षापासून राहता तुम्ही?
आम्ही इथं गेले दहा वर्ष.
रुमाल आहे का तुमच्याकडे?
तुम्हाला घेतो
जरा एक कॅमेराचं पा-, पाणी पुसा जरा टी शर्टनी. सुक आहे का? हा, पाणी आलंय, पाणी पडलं त्याच्यावर आता. Samyak Kranti. तर हे मंदिर किती वर्ष जुनं आहे?
सांगता नाही सर. कुठे किती वर्ष जुनं मंदिर आहे? मंदिर किती वर्ष जुनं आहे? सातशे पन्नास गेलं, आता या वर्षी सातशे पन्नास वर्ष झालं.
अच्छा, साधारण किती लोक, किती भक्त,
लाखो पब्लिक असते दिंडीमध्ये.
कुठे आहे मंदिर?
मंदिर हे
आणि इकडे
हे हे पण नदीकडे जातो आता.
तर अशा प्रकारे आपण मंदिराकडे जात आहोत आणि माझ्यासोबत लोखंडे आहेत. काय नाव म्हटले?
सनी लोखंडे.
सनी लोखंडे. तर हे आहेत आणि उद्या पालखीचं प्रस्थान होणार आहे आणि आळंदीमध्ये जी परिस्थिती आहे ती परिस्थिती दाखवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. कुठून कुठून लोक येतात या ठिकाणी
प्रत्येक गावातून प्रत्येक दिंडी येत असते, जसं की बीड, नागपूर, भरपूर ठिकाणी दिंडी येते. उद्या उद्या भरपूर लोक येणार.
मंदिरात?
आता तर काहीच नाही, उद्या प्रस्थान करणार मला आज रात्री भरपूर जण येणार.
हा हा, हे मेन मंदिर आहे.
इकडनं एंट्रन्स आहे, पण आता इकडनं बंद केलंय. ते पलीकडचा जो ब्रिज आहे ना, तिकडनं चालू केला एंट्रन्स, तिकडनं लाईन आहे.
तर या ठिकाणी हे मंदिर आहे ज्ञानेश्वर, श्री संत ज्ञानेश्वर यांची समाधी मंदिर या ठिकाणी आपण आहोत आणि प्रवेश या ठिकाणाहून नाही आहे. हे पहा, हा मंदिर परिसर. काय शिकवण दिली ज्ञानेश्वर महाराजांनी?
चांगली शिकवण दिली ते.
या इथे.
हा, काय शिकवण दिली मा ज्ञानेश्वर?
एक संगी राहा.
कोण बोलणार आहे? या इकडे. माऊली, नाव काय तुमचं?
अश्विन बांबुडे, पुणे, सदाशिवपेठ.
कुठून आले? या ठिकाणी आज किती भाविक येतील?
साधारण दोन दोन लाखाच्या आसपास आज येतील. उद्या प्रस्थान आहे. उद्या साधारण पाच लाख प्लस होऊ शकतो.
ज्ञानेश्वर महाराजांची काय ज्ञानेश्वर महाराजांची काय शिकवण जी तुम्हाला आवडते?
त्यांचं म्हणजे हरी भक्त पारायणच्या ह्याच्यामध्ये, हरी पारायणमध्ये मुलांनी व्यसनी नाही व्हावं यासाठी.
ज्ञानेश्वर महाराजांची कोणती शिकवण आहे जी तुम्हाला? सर, ज्ञानेश्वर महाराजांची कोणती शिकवण आहे जी तुम्ही सांगू शकता लोकांना?
घ्यायला विचारायचं राहिला, विचारू ना.
ज्ञानेश्वर महाराजांची कोणती शिकवण आहे जी तुम्ही लोकांना सांगू इच्छिता?
ज्ञानेश्वर महाराजांची हा
शिकवण कोणती शिकवण आहे जी तुम्ही लोकांना सांगू इच्छिता?
ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वर महाराजांची
काय शिकवण दिली काय शिकवण दिली ज्ञानेश्वर महाराजांनी?
मराठीचं संपूर्ण अ, त्याच्यावरती अ, मराठीमध्ये अनुवाद करून त्यांनी गीतेचं मराठीत अनुवाद करून त्यांनी स- संपूर्ण समाजात अ, त्याचं मराठीचं जास्त रूपांतर केलं.
कोणती शिकवण दिली ज्ञानेश्वर महाराजांनी?
आपल्याला सांगता येणार.
ज्ञानेश्वर महाराजांनी कोणती शिकवण दिली?
नाही सांगता येत.
ज्ञानेश्वर महाराजांनी कोणती शिकवण सांगितली?
ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी अं, गाथा याचं ज्ञान दिलं.
काय ज्ञान काय दिलं त्यांनी, काय शिकवलं समाजाला?
एवढं नाही सांगता येत.
तर ज्ञानेश्वर महाराजांची काय शिकवण आहे ती सांग सांगता येत नाही.
माऊलींनी काय शिकवण चांगली दिली?
तर या ठिकाणी आपण बघू शकतो की ज्ञानेश्वर महाराजांची शिकवण अजूनपर्यंत लोकांपर्यंत पोहोचलेली नाहीये. ही एक खूप मोठी शोकांतिका वाटते. काय
तुम्ही तुम्ही पहिला विचारायला पाहिजे.
खूप मोठी शोकांतिका आहे की ज्ञानेश्वर महाराजांची काय शिकवण आहे ते अजून लोकांपर्यंत पोहोचली नाही आणि खरं तर ती पोहोचायला पाहिजे होती. तर हे मंदिर आहे आणि मंदिराच्या दर्शनाला
हे मंदिर आहे.
तर Samyak Kranti channel मध्ये सम्यक क्रांती चॅनल कोण सांगू शकतो? नमस्कार नमस्कार. तुम्ही किती वर्षापासून इथं काम धंदा करताय? किती वर्षापासून व्यवसाय करताय?
वीस वर्षापासून.
वीस वर्षापासून.
हा, वीस वर्षापासून.
ज्ञानेश्वर महाराजांची कोणती शिकवण आहे जी तुम्ही लोकांना सांगाल?
ज्ञानेश्वर महाराजांची
कोणती शिकवण दिली?
सांगा ना तुम्ही, सांगा ना, बोला.
कोणती शिकवण दिली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर महाराजांनी कोणती शिकवण दिली जी तो तुम्ही तुम्ही भक्तिभावानी त्या ठिकाणी येता?
माऊली माऊली माऊली.
नाही, शिकवण काय दिली त्यांनी? काय शिकवलं जगाला? दादा किती वर्ष काम करता इथं? दादा एक मिनिट.
पलीकडे पलीकडे पहिले दुकान.
किती वर्ष काम करता इथं?
इथं आता बावीस वर्ष आहे मी इथं.
बावीस वर्ष झाले. किती लोक येतात या ठिकाणी?
आता काय तेवढं सांगता येणार नाही, भाविक लोक येतच असतात रोज.
ज्ञानेश्वर महाराजांची कोणती शिकवण आहे जे तुम्ही सांगाल समाजासाठी?
तर ज्ञानदेव रचीला पाया, माऊलींनी जे काय पद्धतीने त्या पद्धतीने चालायचं आपण.
कोण कोणती शिकवण दिली, काय सांगितलं जगाला, समाजाला?
रामकृष्ण हरी मंत्र दिलेलं आहे माऊलींनी. ज्ञानेश्वराच्या समाधीमधून निघतात मंजुळेश्वर, जे जे रामकृष्ण हरी विठ्ठल गोविंद.
तर खूपच शोकांतिका आहे की लोकांना माहिती नाहीये. का कोणती शिकवण दिली ज्ञानेश्वर महाराज?
ते तर माहिती नाही ना.
तुम्ही इथं नतमस्तक व्हायला आलाय, माहिती पाहिजे ना.
सांगा की तुम्ही मग.
आम्हीच विचारतोय, आम्हाला आम्हाला चॅनलच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना सांगा.
ग्रंथ वाचले पण बोल की तू.
काय नाव आहे तुमचं?
राधा फड.
कुठून आले? कुठून आले?
गंगाखेड.
गंगाखेड.
हो, परभणी.
दरवर्षी येता?
हो, दरवर्षी येतं प्रस्थानला.
ज्ञानेश्वर महाराजांची कोणती शिकवण तुम्ही या ठिकाणी लोकांना सांगाल?
सगळ्यांनी बंधुभावानी वागलं पाहिजे हे सांग.
आणखी
आणखीन काय, समभावाने सगळ्यांना मिळून मिसळून सगळ्यांनी एकत्र राहणे हे त्यांची शिकवण आहे सगळ्यांना.
बंधुभावाने राहिलं पाहिजे असं सांगितलंय ताईंनी. धन्यवाद ताई. बाबा नाव काय तुमचं?
विठ्ठल.
कुठून आले?
कलंबर. कलंबर.
ज्ञानेश्वर महाराजांनी कोणती शिकवण दिली?
हा,
ज्ञानेश्वर महाराजांनी कोणती शिकवण दिली? ज्ञानेश्वर महाराजांनी कोणती शिकवण दिली?
हो मॅडम, कोण आले? ज्ञानेश्वर महाराजाची कोणती शिकवण तुम्ही सांगाल जगाला?
जगाला तर त्यांची थंड हवेची ते सांगणार आम्ही तर नाही.
ज्ञानेश्वर महाराजांची कोणती शिकवण?
माऊलींनी सगळ्यांना आचरण चांगलं ठेवावं, वागणूक समभावना सामावून ठेवावी ही शिकवण दिलेली आहे.
नाव काय तुमचं?
जैन गोविंद भगत.
कुठून आले?
मी उरणवरून आलो.
ज्ञानेश्वर महाराजांनी काय शिकवण दिली?
ज्ञानेश्वर महाराज शिकवण मध्ये आम्हाला हरिपाठ, भजन वगैरे, कीर्तन वगैरे सर्व दिलेलं आहे. हे आम्ही सर्व हरिनाम करतो, भजन करतो.
मानवतेच्या कल्याणासाठी कोणती शिकवण आहे?
मानव कल्याणासाठी शिक्षण, हा हा प्रसाद, प्रसायदन, प्रसायदन,
काय पसायदान काय आहे? बाबा सांगा पसायदान.
प्रसाद.
तिने वाचत मी तुषावी तुषोनी मज द्यावी पसायदान. ही कळांची व्यंकटी सांडू तया सत्कर्मी ऋतू आडो भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे दुरितांचे तिमेन जावो विश्व स्वधर्म सुरी पाव जो देवांची तोते राहो प्राणी जात वर्ष सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांडी अनवतर भूमंडळी भेट तू तया भूता चला कल्पतरुची आरव चिंतना चिंतामणीचे गाव विनती जे अर्णव पियुषाचे चंद्रमेघी लांछन मार्तंडती तापैन हे सर्वही सदा सजन सोयरी होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी मजी जो पुरुषीय अखंडित आणि ग्रंथोभ्य विशेष लोकीय दुष्टा दुष्ट विजयी होवावी एक मने विश्वेश्वरावो हा होईल ज्ञान पसावो येणेवरी ज्ञानदेव सुखया झाला येणेवरी ज्ञानदेव सुखया झाला येणेवरी ज्ञानदेव सुखया झाला. विठ्ठल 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 विठ्ठल.
पसायदानचा थोडक्यात अर्थ काय?
पसायदानची म्हणजे वागणूक मा- सगळ्यांना म- ज्या खळांनी स- स- म- माऊलीला त्रास दिला होता, त्यांनी सगळ्या जनतेसाठी पसायदान माऊलीनं खुलं करून दिलेलं आहे.
खुल्लं करून द्या.